नमस्कार.
नमस्कार.
अ, मी सोपान भोसले, मनिषा अँग्रो सायन्सेस सोलापूर या कंपनीत आलो होतो.
हां.
तर आपलं संपूर्ण नाव सांगा.
अजित अनिल शिंदे, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
बरं. हं, हं, हं. अ, आपला मोबाईल नंबर?
एकोणऐंशी बहात्तर बावीस वीस तेरा.
बरं बरं. तर आपण अ, तकीला गोल्ड साधारण कधी वापरलं होतं?
ही टकीला गोल्ड पंचवीसव्या दिवशी वापरलं होतं, दोनशे लिटरला अडीचशे मिली.
बरं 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 बरं. तर तुम्हाला नेमका काय रिझल्ट वाटला बा याच्याबद्दल?
ह्याच्याबद्दल रिझल्ट पाकळी स्टेज, मधातला डिस्टन्स हे भरपूर प्रमाणात व्यवस्थित पडते.
हं, हं. हां हां.
गडबीड साईज मोठी होते.
बरं बरं.
मला शेतकऱ्याला एकच सांगण्याची कळकळीची विनंती की प्रत्येकाने वापरावं टकीला गोल्ड.
हं, हं.
ह्याचा रिझल्ट एक नंबर आहे.
बरं, तुम्ही दरवर्षी कोणतं वापरत होता याच्याबरोबर? हे वापर.
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं वापरत होतो, पण ह्यांचा यंदा ही वापरलं टकीला गोल्ड, याचा रिझल्ट व्यवस्थित आहे.
हां हां. बरं बरं बरं. याच्याबरोबर काय वापरलं होतं तुम्ही?
याच्याबरोबर तेरा चाळीस तेरा वापरलं होतं आणि जी आणि टकीला गोल्ड हे तीन मिसळून फवारलं होतं.
बरं बरं. हां. बरं बरं. तर अं, तुम्ही घड बघू शकता. हे बघा कसं तुमचं म्हणजे जवळपास असा घड कधीच झाला नसेल तुमचा.
याचा डिस्टन्स ही व्यवस्थित पडते.
हां. याच्या आधी असा घड झाला होता का?
कधीच नव्हता.
बरं बरं बरं. हे करून मग तुम्ही समाधानी आहात का याच्याबद्दल?
आम्ही भरपूर समाधानी आहे, कारण गड बी मोठं आहे, तर सगळं व्यवस्थित आहे, प्लॉट व्यवस्थित आहे, सगळं सगळं.
बरं. हां हां हां. बरं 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 बरं. तर अं, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल बा याच्याबद्दल?
मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगेन की टकीला गोल्ड भरपूर प्रमाणात वापरा.
हां हां. बरं बरं. ठीक आहे, धन्यवाद.